युरिया खताच्या तुटवड्याने शेतकऱ्यांची मोठी अडचण झाली असून कृषी सेवा केंद्रासमोर शेतकरी मोठ्या संख्येने रांगेत उभे राहिल्याचे चित्र ठिकठिकाणी दिसत आहे. राहाता तालुक्यातील साकुरी येथील एका कृषी सेवा केंद्रासमोर युरिया खरेदीसाठी शेतकऱ्यांची लांबच लांब रांग लागल्याचं पाहायला मिळालंय. एका आधार कार्डवर केवळ एकच युरियाची गोणी दिली जात असल्याने अनेक शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. सध्या खरीपाची शेवटची मशागत असून पिकांच्या वाढीसाठी खताची आवश्यकता सर्वाधिक असते. मात्र युरियाची उपलब्धता अपुरी असल्याने एका गोणीसाठी 4 ते 5 तास रांगेत उभं राहावं लागत असल्याने शेतकरी वर्गातून संताप व्यक्त होत आहे. एका एकरासाठी किमान 2 युरियाच्या गोण्या लागतात. अशा स्थितीत एका आधार कार्डवर केवळ एकच गोणी दिली जाते. यामुळे शेतीच्या कामावर प्रतिकूल परिणाम होत आहे. किमान 2 गोण्या तरी द्याव्यात अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून युरिया तुटवड्यामुळे राज्य सरकार आणि कृषी खात्याविरोधात संताप व्यक्त होत आहे.
सकाळी 7 वाजल्यापासून, हा? सकाळी 7 वाजल्यापासून, सकाळी 5 वाजल्यापासून गाय धुवायला लागायचं. 10 वाजता सकाळी जातं गाय धुवायला, रात्री 9 वाजायचं संध्याकाळचे बसून. दुधाचे बाजार काय, कृषी मंत्री तिकडे माझ्या करता खुर्चीवर बसून. हा, आणि शेतकरी 7 वाजल्यापासून 11 वाजल्या आज उपाशी. लोकांनी विचारा, प्रत्येक जणांना उपास आहे का नाही?
शेतकऱ्याच्या विरोधात बोलतो.
हा, शेतकऱ्याच्या विरोधात बोलते म्हणजे शेतकरी आत्महत्या किती होते ते माहितीच नाही. आणि कर्जमाफीचा तर विषयच नाही त्यांच्यावाला. काय कर्जमाफी विषय?
केलं जाणार नाही.
एक शेतकऱ्याला एका शेतकऱ्याप्रमाणे एक आधार कार्ड प्रमाणे एक युरियाची गोणी देत आहे.
हा?
सकाळी 7 वाजल्यापासून लोक उभे आहेत.
आता वाजले किती तुम्ही सांगा.
एका युरियाच्या गोणीमध्ये काहीच होत नाही शेतकऱ्याचं. 10-10 एकरवाले शेतकरी हे 12 वाजल्यापर्यंत एक गोणी भेटणार आहे.
11:45 वाजले, 11:45.
सकाळी 8 वाजल्यापासून येऊन शेतकरी जाऊन 8 ते 12 पर्यंत एक गोणी भेटणार आहे आणि एका गोणीत काहीच होत नाही.
हा?
शेतकऱ्यांनी मागणी केली यांना तर आम्हाला एक आधार कार्डवर 2 गोण्या द्यावा, तरी तेही मान्य नाहीये. आम्हाला आदेश येतात, त्यांचं म्हणणं तसं आहे का आम्ही देऊ शकत नाही.
शेतकरी अन्याय आहे, शेतकरी
इतर कृषी सेवा केंद्रावर पण युरिया मिळताना दिसत नाही, म्हणजे फक्त काही ठराविक.
नाहीये.
काही दुकानदार काय म्हणते, तुम्ही आमचे माल घेते आणि आम्ही तुम्हाला युरिया देणार नाही.
काहीतरी त्या युरिया बरोबर तुम्ही दुसरी एखादी गोणी घ्या, औषध घ्या, असं तर दुकानदारांचं म्हणणं आहे.
अनेक शेतकऱ्यांच्या कृषी खात्यामध्ये मटेरियल घ्यायचं का?
गरज नसतं. गरज नसताना दुसरी गोणी त्याच्याबरोबर घ्यावं
नाही नाही, या कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्या फक्त.
टंचाई वाढवली.
म्हणजे ही जी खतटंचाई आहे, तुम्हाला का कृत्रिम वाटते का? काय काय उपाययोजना केल्या पाहिजे सरकारने?
केलं पाहिजे निश्चित. प्रत्येक कृषी विभागाचे दुकान जे आहे त्यांच्याकडे निश्चितपणे तो सरासरी साठा दिलाच पाहिजे व्यवस्थित.
आता एका गोणीमध्ये तुमचं किती?
भागू शकत नाही, पण पर्याय नाही.
MY NEWS bureau, Rahata.